हाय, हॅलो, नमस्कार. फिल्मी गप्पामध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. असं म्हणतात की अ, स्वामी हा तिन्ही जगाचा आईविना भिकारी. का मी असं म्हणते? कारण निमित्त आहे मदर्स डेचं आणि एका सुंदर अशा आई आणि मुलगी मायलेकीच्या जोडीसाठी मी या सेटवर आलेली आहे, तुला जपणारा आहेच्या सेटवर. आणि इथे आपल्यासोबत आहेत अंबिका आणि वेदा, म्हणजेच प्रतीक्षा आणि आधिकी. सो कसे आहात तुम्ही दोघं?
आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात?
मी एकदम छान. अ, तुझ्या लेकीबद्दलच मला अगोदर ऐकायला आवडेल, काय कसं तुमचं बॉन्डिंग आहे आणि मदर्स डे आहे, सो काय फिलिंग आहे तुझं?
अं, छान आहे. वेदासोबत माझं बॉन्डिंग छान आहे. डे वन पासून आमच्या दोघींचं बॉन्डिंग छान आहे आणि तुम्ही बराच वेळ सेटवर आहात तर तुम्ही बघताय की ती कशी आई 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 करत असते.
येस.
अं, आणि खऱ्या आयुष्यात जरी मी आई नसली तरी ही पोरगी मला खूप आई असण्याचा फील देते. ओरडा खाणे, लाड करून घेणे, म्हणजे जर तिचे आपण लाड करत नसू तर ती काहीतरी करते की माझे लाड करा. सो येस, गोड आहे आणि मला आवडतं तिने मुळात आई म्हणालेलं.
ओके. आणि अ, तिचे टँट्रम्स किंवा तिला कसं तू सांभाळतेस, कसं जपतेस, किंवा कधी कधी मुलांकडून आपण म्हणतो की चुका होतात वगैरे, तर त्या तिच्या कशा सुधारतेस तू?
हम्म.
कारण का मी तर लहानपणी धम्मक लाडू खूप खाल्लेले आहेत, तर तू कसं तिला हँडल करतेस?
नाही, तिला तिला धम्मक लाडू देण्याची तरी अजून माझ्यावर वेळ आली नाहीये, हो ना वेदा? <laughs> पण अं, नाही नाही, अं, मी तिचे जितके लाड करते, जितकी तिला सांगते गोष्टी समजावून सांगते, पण जर खरंच अं, तिने काही आगाऊपणा केला तर मी तिला ओरडते पण, हो ना? हम्म. ओर- आपण ती ओरडा खाल्ल्यानंतर ऐकते, थोडस रडते कधी कधी, पण मग ठीक आहे, मग होते नॉर्मल.
वेदा, तू सांग मला की अंबिका आई किती तुला प्रेम करते आणि कसं काय काय तुझ्या लाड पुरवते आणि कशी तुझ्या बरोबर सेटवर असते, म्हणजे जेव्हा तू ऍक्टिंग करतेस त्याच्या व्यतिरिक्त.
ज्यावेळेस मी ऍक्टिंग करत असते ना त्यावेळेस ती माझ्याकडेच उभी राहते, कारण की मला पण त्याच्या रूम मध्ये जायचं असतं. म्हणून मी तिला, आई थांब ना, आई थांब ना, आई थांब ना, आई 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 थांब ना गं, आई काय चालली आहे असं करू.
<laughs>
आणि किती प्रेम आहे तुझं आता अंबिका आईवर, सांग मला.
एवढं नाही पण खूप आहे.
बरं, पण मला एक सांग वेदा, की ज्या वेळेला ही सिरियल चालू झाली त्यावेळेला सगळ्यांना माहिती होतं की अंबिका हे पात्र म्हणजे घोस्ट आहे, भूत आहे.
मला माहिती नव्हतं की ती भूत आहे.
अच्छा, मग आता तुला कळलं का?
हा.
मग तुझं रिॲक्शन काय होतं? तू असं म्हणत नाहीस की सगळ्यांना दिसत नाहीये, मलाच कशी दिसते मग सेटवर?
कारण की ती असली असली भूत नाहीये, ती खरी ती खरी भूत नाहीये, ती खोटी भूत आहे आणि हे सगळे सीन चालू आहे
हा.
ओ अच्छा, ओके.
कळलं.
म्हणून ती सगळ्यांना दिसते.
<laughs>
म्हणून अजित दादा पण तिला बघत होता ना.
हा.
हो हो, अच्छा अच्छा, ओके ओके. अच्छा, मी तुला एक टास्क देते, तोपर्यंत मग तुझ्या आईशी गप्पा मारते मी, चालेल?
हा.
हम्म. मदर्स डे आहे ना, राईट?
येस, आज मदर्स डे.
तुला ग्रीटिंग बनवता येतं, राईट?
हा.
हम्म. तुला मस्तपैकी या अंबिका आईसाठी खूप छान असं ग्रीटिंग बनवायचंय. तुला जे काही तुझ्या मनात असेल ते तू राईट डाऊन कर, काही मेसेज लिहू शकतेस, त्याला मस्तपैकी ड्रॉइंग करू शकतेस, बॉर्डर बनवू शकतेस, तुला जे काय वाटतं ते अगदी बिनधास्त लिही.
हा, आई पकड.
हा,
हे ओपन करू?
हा.
तर प्रतीक्षा, तू तिला मदत करत राहा, मला तुझ्याशी गप्पा मारायला आवडेल. अं, प्रत्येकाच्या आईच्या अं, प्रत्येकाच्या आयुष्यात आईचं एक अनन्य साधारण महत्व असतं. अं, तू आता आईची भूमिका करतेस, पण तू देखील कोणाची तरी मुलगी आहेस, तर तुझ्या आईबद्दल मला ऐकायला आवडेल.
अ, माझ्या आईबद्दल. अ, माझी आई अ, शिक्षिका आहे.
अच्छा.
तर तिची जर ओळख करून द्यायची म्हटलं तर ती शिक्षिका आहे. ती उत्तम गाते, ती उत्तम लिहिते, अ, तिचं भाषेवर चांगलं प्रभुत्व आहे आणि अ, तिच्यामुळे मी घडले कायम. माझ्या प्रत्येक गोष्टीचं श्रेय मी तिला देते. माझ्या दिसण्याचं, माझ्या असण्याचं, माझ्या वागण्याचं, माझ्या काम करण्याचं, प्रत्येक गोष्टीचं श्रेय तिला जातं. आणि अ, तेच मुळात ती शिक्षिका असल्यामुळे तिच्या शिस्त अ, हा फार मोठा गुण आहे आणि अ, तो सुद्धा गुण जर माझ्यामध्ये असण्याचं कारण तीच आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म, हम्म.
आणि हेच माझं प्रचंड प्रेम आहे तिच्यावर. जसं मी आधी बोलले होते की ती माझी आई जितकी कमाल आहे तितकीच ती माझी मैत्रीण कमाल आहे. त्यामुळे आमच्या दोघींचं बॉन्डिंग छान आहे. मला कधीच अ, म्हणजे आई, मला असं वाटतं आपण वडिलांजवळ बऱ्याचदा गोष्टी बोलतो, शेअर करतो वगैरे सगळ्या गोष्टी असल्या तरी आई ही कायम एक हक्काची व्यक्ती असते. तिच्या समोर वागताना बोलताना आपल्याला विचार करावा लागत नाही. तिच्याशी आपण ओरडू शकतो, तिच्याकडे आपण हट्ट करू शकतो, तिच्यासमोर आपण रडू शकतो, तिच्यासमोर आपण गोष्टी शेअर करू शकतो, हसू शकतो. तर बा- इतर सगळ्या नात्यांमध्ये ना कुठे ना कुठे कुठल्या तरी इमोशनसाठी एक बाउंड्री येते.
बरोबर.
सो ती बाउंड्री मला माझ्या आई समोर कधीच जाणवली नाही आणि त्यासाठी मी कायम देवाचे आभार मानते.
म्हणजे थो- थोडक्यात तुझे कम्फर्ट झोन जास्त आई बरोबर आहे.
येस येस,
ममाज गर्ल म्हटलं तरी हरकत नाही.
अगदी अगदी.
ओके. आणि आपण म्हणतो की मातीचा गोळा असतो एक लहान मूल म्हणजे, त्याला घडवते ती आई, बरोबर?
हो हो.
पहिलं पाऊल आपण आईचा बोट पकडून चालतो आणि करतो. सो हिला देखील तू आता घडवतेस आहे सेटवर, तर हिच्याकडे बघून असं वाटतं का की आपण देखील आईला कधी कधी त्रास दिला असेल लहानपणी, किंवा अजूनही आपल्या अजाणतेपणी कुठल्या तरी गोष्टींचा त्रास होऊन जातो?
The D M A T H E R mother day. Happy
हो हो हो, असं वाटतं, कायम वाटतं. म्हणजे आत्ताही मला कधी कधी असं होतं की अं, मला या गोष्टीचं वाईट वाटतं.
Mother Day. I love you, I happy Mother Day.
आता मी तुला खूप कन्व्हिन्स करते की तू प्लीज, माझं माहेर किंवा माझं घर, माझे आई वडील गडचिरोलीला राहतात आणि त्यांना काही लागलं, छोट्या मोठ्या गोष्टीची गरज लागली तर मी खूप लांब आहे त्यांच्यापासून. सो मला पटकन तिथे अवेलेबल राहता येत नाही. मी जरी फोनवर असले, मी पटकन काहीतरी अरेंज करू शकले, तरी मी स्वतः तिथे नाहीये या गोष्टीचं मला कायम वाईट वाटतं. मी खूप कन्व्हिन्स करते त्यांना की तुम्ही इकडे शिफ्ट व्हा वगैरे वगैरे. सो या बघू पण. <laughs>
ओके. पण मग मला एक सांग की अशा कुठल्या गोष्टी आहेत त्या आईशी शेअर केलेल्या आहेत पण बाबांशी नाही?
खूप अगं खूप गोष्टी आहेत आणि त्या म्हणजे अशा कितीच सांगायच्या इंटरव्ह्यू मध्ये, अशा आहेत.
<laughs> ओके. म्हणजे आईचं अनन्यसाधारण महत्व आहे हे तर आता तुझ्या बोलण्यावरून कळलेलं आहे.
येस.
पण आता मग तू आईकडून ज्या गोष्टी शिकलेल्या आहेस किंवा आईकडून जे गुण घेतलेस त्यातल्या थोड्याफार कुठल्या गोष्टी तू हिला सेटवर शिकवत असतेस?
तिला पण मी शिस्तीच्या बाबतीतच जरा अ, माझा कल जास्त असतो. लहान आहे ती, यात काही वाद नाही. खूप सीन असतात, मग कधी कधी ती खूप कंटाळते, मग कधी कधी कंटाळल्यामुळे तिचा नकळत इतरांना त्रास होतो. आता बरं, आता वातावरण असतं की गरम खूप होतं, तर त्यामुळे मी तिला ह्या गोष्टींसाठी की आता आपण सीन करतो ना, मग शांतपणे सीन कर. सीन झाला, कट झालं की मग आपण खूप खेळूया, खूप धमाल करूया, तुला झोप आली आपण झोप खा, ह्या सगळ्या गोष्टी. पण जेव्हा सीन सुरू आहे तेव्हा तो शिस्तीत सीन करायचा.
हम्म.
हे एक माझं तिच्याकडे खूप असतं लक्ष, माझं या बाबतीत तिच्याकडे खूप असतं.
बरं, आता आईच्या हातचं कुठलं जेवण मिस करतेस तू?
सगळं सगळं माझी मम्मा खूप कमाल जेवण बनवते, मी तिच्या हातचं सगळं मिस करते. आता ती जेव्हा चार दिवस आली होती तेव्हा मी स्वयंपाक करायला, हा ती बनवेल.
मग तू आईला काय खायला वगैरे घालतेस की नाही?
हो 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 मी पण तिला खाऊ घालते. तिला माझ्या हातची पुरणपोळी आवडते. सो मी तिच्यासाठी पुरणपोळी किंवा काही ज्या गोष्टी मला येतात, तिला माझ्या हातची मिसळ आवडते किंवा वडापाव आवडतो, तर त्या गोष्टी मी करते तिच्यासाठी.
वाव, छान. म्हणजे मला वाटतं अं, तुझ्या आई बरोबरचं जे बॉन्डिंग आहे ते थोडंफार कुठेतरी तू हिच्या बरोबर शेअर करतेस आणि ते थोडक्यात दिसतंय कुठे ना कुठेतरी.
<laughs>
आणि मला असं वाटतं आता हिचं झालेलं आहे का, की अजून ती <laughs>
नाही,
नाही
गुंगच आहे त्याच्यामध्ये?
थांबा
नाही, थांबा, किती वेळ लागेल वेदू?
अजून पाच मिनिटं.
बरं, आता अशा कुठल्या गोष्टी आहेत की आईला एखादी गोष्ट राहिली, बोलून गेली, सॉरी म्हणायचंय, thank you म्हणायचंय तुझ्याकडून?
नाही नाही, जर मी आईला काही बोलले तर मला ती गोष्ट लगेच रिअलाइज होते आणि मला खूप वाईट वाटतं आणि मी लगेच आपण रागारागात फोन ठेवतो आणि मग जरा वेळानंतर परत सॉरी, माझं नव्हतं बोलायचं, पण ते होतं माझं लगेच. त्याच्यासाठी मला खूप वेळ घ्यायला लागला किंवा आत्ता मला कुठल्या तरी गोष्टीसाठी तिला सॉरी म्हणायचं असं अगदीच नाही.
ओके. अ, तुला आठवतंय का की पूर्वी वाढदिवस हे आपले जनरली घरातच साजरे व्हायचे.
हो हो.
आता आपण जातो मॉलमध्ये वगैरे किंवा कुठेही, पण त्यावेळेला अ, आई आपली स्पेशली आपल्यासाठी केक बनवायची.
केक बनवायची.
मग त्यावेळेला घरात अ, बटाटे वडे असो, समोसे असो, स्पेसिफिकली आई घरातच बनवायची. तर ते किती तुला काही आठवणी आहेत का तुझ्या लहानपणीच्या, की आईने तुझ्यासाठी स्पेशली केल्या आहेत आणि तू सरप्राईज झालेली आहेस?
हो, अशा अशा खूप आहे. एकतर अगं माझा बर्थडे उन्हाळ्यात असतो, त्यामुळे जे शाळेतले मित्रमैत्रिणी आले आणि असा बर्थडे साजरा झाला नाहीये. माझे कायम मग बर्थडे घरच्यांसोबतच साजरे होतात. सो येस, प्रत्येक बर्थडेला बरं मम्मी हे काय करते यापेक्षा तिचं काहीतरी छान गिफ्ट असेल वगैरे वगैरे ह्या गोष्टी मला कायम हे असायचं. पण मला एक आठवतं की मला जेव्हा पहिल्यांदा कळलं होतं की मम्मीचा बर्थडे आहे, माझ्यासाठी खूप आश्चर्याची गोष्ट होती. लहान मुलांचे बर्थडे असतात हे माहिती होतं मला, मोठ्यांचेही बर्थडे असतात हे माहितीच नव्हतं.
हम्म.
<laughs> तो खूप वर्षांनी मला एकदा कळलं की अच्छा, माझ्या मम्मीचा बर्थडे आहे.
म्हणजे मुलं मोठी होत असतात पण आई कधी मोठी होत नसते.
Exactly exactly.
<chuckles>
So yes, बर्थडेच्या बऱ्याच आठवणी आहे, कारण तिचे गिफ्ट कायम चांगले असायचे.
ओके.
येस.
मग आता काही स्पेशल प्लॅनिंग वगैरे केलेलं की नाही मदर्स डे साठी, काही गिफ्ट वगैरे द्यायचं?
मी तिला विचारतीये कधीपासून की तुझ्यासाठी काय घेऊ मला, आणि हे होतं की काहीतरी गिफ्ट दिलंय जे उपयोगीच पडणार नाहीये, फुलं किंवा ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा तर काहीतरी उपयोगी पडणारं दिलं तर तिला लक्षातही राहील आणि असं.
हम्म.
सो मी तिला विचारतेय, नाहीतर मी तिला घड्याळ द्यायचं तर प्लीज हे त्याच्या आधी नका.
<laughs> बरं, आईला काही बोलायचं आहे का तुला आपल्या चॅनल मार्फत? आईला किंवा आत्ताच्या अ, आयांना काही सांगायचं आहे तुला, आणि किंवा मुलांना देखील आत्ताच्या, की बाबा आयांना कसं सांभाळायला पाहिजे, आईला कशा प्रकारे समजून घ्यायला पाहिजे?
अ, समजून घेण्यापेक्षा वगैरे मला असं वाटतं की आपण आई ही जी आपल्या आयुष्यातली व्यक्ती आहे ना, तिला कायम गृहीत धरतो. आपल्याला कायम असं वाटतं की ती आहे, ती आहे, ती असणार आहे. ह्या गृहीत धरण्याच्या गोष्टीमुळे ना आपण खूपदा तिला हर्ट करून जातो छोट्या छोट्या गोष्टींमध्ये. आपल्याला असं वाटतं की हा, हिला कायच वाटणार आहे किंवा it's okay. So नाही, तिला जे वाईट वाटतं ना ते ते सगळ्यात वाईट गोष्ट आहे. ती तिचं रडणं आपल्यासाठी ही सगळ्यात घाणेरडी गोष्ट आहे. सो प्लीज अशी कधी सिच्युएशन निर्माण करू नका की आपल्यामुळे आपली आई रडतीये. तिला कायम आनंदी ठेवा, तिच्याशिवाय आपण काहीच नाही होत. ही गोष्ट बहुतेक ती असताना रिअलाइज होत नाही, पण या तिचं आनंदी असणं याने आपलं भाग्य चांगलं होतं असं बहुतेक.
ओके. मला वाटतं तर वेदाचं सगळं झालेलंच आहे.
वेदू झालंय?
हा हा, पाच मिनिटं.
आता <laughs> आता तुझी लेक आता तुझी लेक तुला सरप्राईज देणार आहे जे काही तिने बनवलेलं आहे.
<laughs> वेदांचे प्रश्न संपले.
आई, पण आधी हे उघड, हे घरात झालंय.
हा,
हा, हे घे.
ओके, झालं.
हा, खोलून पण बघ जरा.
मग हेच किती गोड आहे, तिने केवढे हात काढले.
आता खोलून तर बघ.
आधी हे ओपन करू ना.
हा, खोल ना.
Happy Mother's Day. ओ ग,
I love you I, happy Mother's Day.
thank you पिल्या.
आणि ह्यासाठी मला वाटतं अंबिका, तुलाच तुझ्या लेकीला एक गिफ्ट द्यायला पाहिजे. मी देण्यापेक्षा तूच द्यावंस.
<laughs> Thank you Vedu.
Welcome.
Thank you so much, तुम्ही फिल्मी गप्पाला एवढा वेळ दिलेला आहे आणि तुमची ही मायलेक ही जोडी अशी छान राहो, तुमच्या दोघांचं प्रेम असंच बहरत राहो आणि thank you so much, thank you so much.
Thank you, thank you, thank you.